कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. म्हणजेच सर्व दुःख, संकटे, चिंता, भक्तांच्या अडचणी दूर करणाऱ्या आणि तसेच आपल्या भक्तांना आनंद, प्रेम, कृपा देणाऱ्या भगवान श्रीकृष्णाला माझा नमस्कार असो. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे दशावतारातील आठवा अवतार आहेत. श्रीकृष्ण म्हणजेच वीर पुरुष, योद्धा, महान धर्मप्रचारक, अत्यंत ज्ञानी, समाज रक्षण करणारे, न्यायरक्षक, अर्जुनाला गीता सांगणारे, त्याचप्रमाणे अत्यंत न्यायप्रिय असे एक असाधारण अद्वितीय असे चरित्र होय. अशा या भगवान श्रीकृष्णाचा जन्माचा दिवस म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी. भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण वद्य अष्टमीस मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत बुधवारी मध्यरात्री ठीक 12 वाजता झाला. कृष्णाचा जन्म देवकी आणि वासुदेव यांच्या पोटी झाला. त्याला सांभाळण्याचे, त्याचे कोड कौतुक करण्याचे भाग्य देवकीला लाभले. यावर्षी कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच गोकुळ अष्टमी ही दिनांक 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी पूजा कशी करायची आहे, पूजेचा muhurta काय आहे, त्याचप्रमाणे जन्माष्टमीचा उपवास आणि श्रावणी सोमवारचा उपवास हे दोन्हीही उपवास एकाच दिवशी असल्याने हे उपवास कसे करायचे आहेत, उपवास कधी सोडायचा आहे, तो कसा करायचा आहे, दहीहंडीच्या दिवशी काय करायचे आहे, उत्तर पूजा कशी करायची आहे, त्या दिवशी कोणते नियम पाळायचे आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. जन्माष्टमीचा उपवास कसा करायचा आहे, कारण श्रावणी सोमवार देखील आहे, त्यामुळे दोन्हीही उपवास कसे करायचे आहेत आणि ते कसे सोडायचे आहेत ते आपण पाहूया. आता या दिवशी जन्माष्टमी आणि सोमवार दोन्ही आहे, हे दोन्ही उपवास कसे करायचे, कारण जन्माष्टमीचा उपवास हा काही जण 12 वाजता सोडतात तर काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी म्हणजेच gopalkala दिवशी सोडतात आणि सोमवारचा उपवास हा त्याच दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर जेवण करून सोडला जातो. तर ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा असे दोन्हीही उपवास एकत्र येतात त्यावेळी सोमवारचा जो उपवास असतो तो उपवास पाणी पिऊन तुम्ही सोडायचा आहे आणि जन्माष्टमीचा उपवास तो पुढे तसाच 12 वाजेपर्यंत धरायचा आहे. आणि श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर पूजा झाल्यानंतर सुंठवडा किंवा जो काही तुम्ही नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवला आहे त्यापैकी प्रसाद म्हणून घेऊन उपवास सोडायचा आहे. अष्टमीचा उपवास हा कसा करायचा आहे तर अष्टमीचा उपवास हा एकभुक्त राहून करायचा आहे. रात्री 12 वाजेपर्यंत हा उपवास धरला जातो आणि श्रीकृष्णांची पंचोपचार पूजा अर्चना आरती करून 12 वाजता नैवेद्य दाखवून प्रसाद घेऊन उपवास सोडला जातो आणि काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडला जातो. आपल्या घरातील परंपरेनुसार उपवास केला तरी चालतो, पण दोन्हीही उपवास एकत्र आल्याने सोमवारचा उपवास हा तुम्ही जेवण करून सोडायचा नाही आहे तर पाणी पिऊन सोडायचा आहे आणि कृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास आहे तो तुम्ही पुढे 12 वाजेपर्यंत धरायचा आहे. उपवासामध्ये तुम्ही काय खायचे आहे तर तुम्ही फराळाचे पदार्थ खाऊ शकता किंवा फळं खाऊ शकता, कारण प्रत्येकालाच निर्जल राहून किंवा पूर्ण दिवस उपवास धरून जमत नाही. काही आरोग्याच्या अडचणी असतील किंवा भूक सहन होत नसेल किंवा वैद्यकीय काही अडचण असेल तर अशा वेळी फळे खाऊन तुम्ही उपवास करू शकता. उपवासासंबंधी मी माहिती तुम्हाला दिलेलीच आहे. आता पूजा कशी करायची आहे आणि पूजेचा मुहूर्त काय आहे हे आपण पाहून घेऊया. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 या दिवशी अष्टमी तिथीचा प्रारंभ हा पहाटे 3:39 चालू होत आहे आणि अष्टमी तिथीची समाप्ती ही 27 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी मध्यरात्री 2:19 होणार आहे. पूजेचा मुहूर्त हा 26 ऑगस्ट 2024 सोमवारी रात्री 12:01 चालू होणार आहे. तो 12:45 असणार आहे. म्हणजेच ह्या 44 मिनिटांच्या काळात श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी dahihandi म्हणजेच gopalkala 27 ऑगस्ट 2024 मंगळवारी या दिवशी असणार आहे. अष्टमीच्या दिवशी रात्री 12:01 पूजेचा मुहूर्त चालू असल्याने पूजा करायची आहे. प्रथम स्नान करून घ्यायचे आहे. स्नान जर तुम्हाला करायचे नसेल तर हात पाय तोंड धुवून स्वच्छ कपडे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर जिथे पूजा करायची आहे ती जागा तुम्ही स्वच्छ करून घ्यायची आहे. ही सर्व तयारी तुम्ही 12 वाजायच्या आधी करून ठेवली तरी चालेल, कारण 12:01 पुढे फक्त 44 मिनिटांचाच तुम्हाला वेळ मिळणार आहे कृष्णाची पूजा करण्यासाठी. त्यामुळे 12 वाजायच्या आधी ही सर्व पूजेची तयारी तुम्ही करून ठेवायची आहे.
पूजेची जागा स्वच्छ केल्यानंतर खाली स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती स्वच्छ वस्त्र अंथरायचे आहे आणि त्यावरती पाळणा ठेवायचा आहे. श्रीकृष्णाचे छोटे पाळणे हे आजकाल बाजारामध्ये भरपूर ठिकाणी खूप सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारांमध्ये उपलब्ध आहेत. तो तुम्ही आधीच आणून ठेवा किंवा तुमच्या घरामध्ये जर असेल तर तो तुम्ही आधीच तयार करून ठेवा. त्यानंतर त्याला सुशोभित करून ठेवायचे आहे. फुलांनी त्याला सुशोभित करायचे आहे. पाटाभोवती चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. 12 वाजून 1 मिनिटानंतर पूजा करायला सुरुवात करायची आहे. प्रथम गणपतीची पूजा करायची आहे. ताम्हणामध्ये गणपती घेऊन पाणी व पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक करत असताना श्री गणेशाय नमः, ओम गं गणपते नमः किंवा अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याला अत्तर लावायचे आहे, चंदनाचा टिळा लावायचा आहे आणि तांदूळाचे छोटे आसन करून त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. त्यांना लाल रंगाचे फूल दुर्वा अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि बाळकृष्णाची मूर्ती जर नसेल, फोटो असेल, श्रीकृष्णाचा फोटो असेल तर तो तुम्ही स्वच्छ पुसून घ्या, त्याला अत्तर लावा, चंदन लावा आणि तो तुम्ही चौरंगावर ठेवून घ्या आणि बाळकृष्णाची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर पाणी आणि पंचामृताने त्यांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री विष्णवे नमः, श्रीकृष्णाय नमः. जर तुम्हाला पुरुष सूक्त, विष्णू सहस्त्रनाम ही स्तोत्रे येत असतील तर त्यांचे पठण करायचे आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यांना चंदनाचे अत्तर लावायचे आहे, लाल चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर ती मूर्ती तुम्ही झोक्यामध्ये स्थानापन्न करून घ्यायची आहे. बाळकृष्णाला नवीन वस्त्र घालायचे आहेत, अलंकार घालायचे आहेत. बाळकृष्णाच्या मूर्तीसोबतच पूजेमध्ये जर तुमच्याकडे गाय वासराची प्रतिमा असेल तर ती देखील ठेवायची आहे, कारण श्रीकृष्णांना गाई आणि वासरू हे अत्यंत प्रिय होते. त्यामुळे गाई वासराची प्रतिमा जरूर ठेवावी. त्यानंतर बासरी असेल तर बासरीची देखील तिथे पूजा करायची आहे. श्रीकृष्णांना पिवळे फूल व्हायचे आहे आणि जर शक्य झाले तर कृष्णकमळ हे फूल देखील कृष्णाला व्हायचे आहे. श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय असे तुळशीचे पान अर्पण करायचे आहे. तुळशीची पाने ही 51, 101, 251 किंवा जमल्यास 1001 तुळशीपत्र व्हायचे आहे. चहूबाजूंनी फुलांची आरास करून घ्यायची आहे, रांगोळी काढायची आहे, धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि तुपाचाच दिवा लावायचा आहे.
नैवेद्यामध्ये दही, दूध, लोणी, लाह्या, खडीसाखर, दह्यातील पोहे, सुंठ साखर घातलेला सुंठवडा, मिठाई, फळे, शिरा, सुकामेवा असे पदार्थ ठेवायचे आहेत आणि ह्या सर्व पदार्थांवरती तुळशीपत्र जरूर ठेवायचे आहे. काही ठिकाणी 8 प्रकारचे नैवेद्य दाखवायची प्रथा आहे, तर काही ठिकाणी 56 भोग दाखवायची प्रथा आहे. त्यानंतर श्रीकृष्णाचा पाळणा हलवायचा आहे, म्हणजेच पाळण्याला झोका द्यायचा आहे. जणू काही आपण लहान बाळाचे बारसे करताना जसा झोका देतो त्याप्रमाणे पाळण्याला झोका द्यायचा आहे आणि श्रीकृष्णाचा पाळणा म्हणायचा आहे. त्यानंतर श्रीकृष्णाची आरती करायची आहे. सर्वांनी प्रसाद ग्रहण करायचा आहे. भगवद्गीता, पुरुष सूक्त, विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र ह्या स्तोत्रांचे पठण करायचे आहे किंवा श्रवण केले तरी चालेल. त्याचप्रमाणे काही ठिकाणी रात्री जागून भजन, कीर्तन, श्रीकृष्णाचे पाळणे म्हणण्याची देखील पद्धत आहे. या दिवशी काय नियम पाळायचे आहेत, तर या दिवशी राग करायचा नाहीये, कोणत्याही प्रकारची क्रूरता करायची नाहीये. लहान मुलांना तुमच्या इच्छेनुसार खाऊ पिऊ घालायचे आहे, अन्नदान करायचे आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांना भेटवस्तू द्यायच्या आहेत. उत्तर पूजा कधी करायची आहे, म्हणजेच श्रीकृष्णांची मांडलेली पूजा कधी काढायची आहे, तर काही ठिकाणांनुसार काही पद्धती आणि काही प्रथा ह्या वेगवेगळ्या असू शकतात. काही ठिकाणी ही पूजा सकाळपर्यंत ठेवली जाते आणि सकाळी काला बनवून त्याचा नैवेद्य दाखवून मग पूजा काढली जाते. आपापल्या घरातील प्रथेप्रमाणे, आपापल्या भागातील पद्धतीप्रमाणे थोडाफार फरक असू शकतो. गोपाळकाल्याच्या दिवशी उत्तर पूजा करताना सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे आणि हळद कुंकू वाहून, अक्षता वाहून, प्रार्थनापूर्वक नमस्कार करून काल्याचा नैवेद्य दाखवून मग पूजा काढायची आहे. दुसऱ्या दिवशी gopalkala आहे, म्हणजेच 27 ऑगस्ट 2024 वार मंगळवार ह्या दिवशी gopalkala म्हणजेच dahihandi आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दुसरा दिवस म्हणजेच गोपाळकाल्याचा दिवस असतो. ते म्हणतात श्रीकृष्णाने व्रजमंडळात गायी चारताना आपल्या सवंगड्यांच्या शिदोऱ्यातील खाद्यपदार्थ एकत्र करून तो पदार्थ सर्वांनी खाल्ला, यालाच काला असे म्हटले जाते. तेव्हापासून dahihandi फोडण्याची प्रथा देखील चालू झाली. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला असे गाणे गात थोर मोठे बाल वृद्ध सर्वजण या दिवशी दहीहंडीचा आनंद घेत असतात. दही, ताक, दूध, लोणी, फळांचे तुकडे, पोहे, लाह्या, धणे हे सर्व पदार्थ एकत्र करून तयार केला जातो तो म्हणजे काला.
हे सर्व पदार्थ कोणत्या ना कोणत्या शक्तीचे, भक्तीचे प्रतीक मानले जातात. निर्गुण भक्ती, मातृभक्ती, मित्रप्रेम अशा लहरी एकत्र होऊन हा काला तयार होतो. जन्माष्टमी या दिवशी भगवान कृष्णांचे तत्व वातावरणामध्ये नेहमीपेक्षा 1000 पटींनी कार्यरत असल्याने श्रीकृष्णाचा ओम विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री विष्णवे नमः हा नामजप जितका होईल तितका करायचा आहे. त्याचप्रमाणे स्तोत्रपठण करायचे आहे. हे स्तोत्रपठण केल्याने, हे नामजप केल्याने आपल्याला श्रीकृष्णाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपण जी काही उपासना करतो त्याचे फळ दुपटीने मिळते. व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.